नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच महिलांची सुरक्षितता अबाधित राखण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या माध्यमातून अभया प्रकल्पाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून महिला, युवती यांच्या सुरक्षिततेसाठी सातारा शहरातील विविध रिक्षांमध्ये, वाहनांमध्ये पोलीस दलाच्या वतीनं एक QR code हा बसवण्यात आलेला आहे. या QR कोडच्या माध्यमातून ज्या महिलांना, युवतींना, प्रवाशांना कोणत्याही स्वरूपाचे अडचण झाल्यास धोका निर्माण काळ तो QR कोडला स्कॅन करणे गरजेचे आहे. या माध्यमातून तात्काळ 112 या स्वरूपाचा जो डायल नंबर आहे त्या पद्धतीची ही यंत्रणा तात्काळ घटनास्थळी पोहोचणार आहे. या घटनेच्या अनुषंगानं जे कोणी इसम असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टीनं सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या या प्रकल्पाची सध्या राज्यात चर्चा आहे. राज्यामध्ये एकूणच महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भात प्रश्न उपस्थित झाला असताना सातारा जिल्हा पोलीस दलानं राबवलेला अभया प्रकल्प निश्चितच सर्व राज्यांमध्ये, सर्व जिल्ह्यांमध्ये अवलंबला जाईल अशी आशा निश्चितच वाटत आहे. एकूणच या प्रकल्पाच्या अनुषंगानं Guruchya batmya टीमनं हा आढावा घेतला आहे. या बाबतीत पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याशी Guruchya batmyanनी संवाद साधला आहे. याचबरोबर हा प्रकल्प कशा पद्धतीनं राबवला जातो याचा डेमो देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच ही प्रक्रिया कशी राबवली जाते याची देखील माहिती आपल्या प्रेक्षकांसमोर टीम Guruchya batmya घेऊन आलेली आहे.
चव्हाण डायल 112मध्ये कार्यरत आहे. आपल्या माननीय पोलीस अधीक्षक SP साहेब श्री समीर शेख यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये अभया नावाचा एक प्रकल्प राबवत आहोत. तो स्पेशल महिलांसाठी करून एखादी महिला अडचणीत सापडली असेल आणि तिला तात्काळ मदत हवी असेल, ती ज्या ॲटोमध्ये किंवा आणखी दुसऱ्या बसमध्ये वगैरे बसली असेल तर त्यामध्ये आपला एक QR code लावलेला असतो. मग तो ती सदरची महिला तो QR code scan करणार आणि पाठवून देणार आमच्या या सिस्टीमवरती. मग आमची महिला अंमलदार त्याच्यावरती तात्काळ कारवाई करणार. मग संबंधित महिला कोणत्या ठिकाणी आहे त्याची माहिती घेणार आणि आमची जी पोलीसची जी व्हॅन आहे ती त्या ठिकाणी कॉल करून तात्काळ म्हणजे त्या महिलेला जेवढ्या तात्काळ मदत मिळेल याची आम्ही कारवाई करणार.
नमस्ते, मी LPC 1816 Dikshit बोलते. तर आपल्या हा डायल 112 किंवा आपल्या अभया हा प्रकल्प खूप लेडीजसाठी खूप महत्त्वाचा, म्हणजे खूप इमर्जन्सी हा रिस्पॉन्स आहे. आणि ज्या महिलांना त्या संकटात आहेत किंवा त्यांना कोण त्रास देत आहे, कॉलेज असो किंवा अदरवाईज आपल्या सार्वजनिक ठिकाणी किंवा कुठे अपघात वगैरे झाला काही असेल किंवा जास्त करून महिलांसाठी हा अभया हा खूप महत्त्वाचा QR code आहे.
महिलांनी जर त्या QR कोडवरती जर स्कॅन करून संबंधित जर मदत मागवली तर त्या ठिकाणी आपले कर्मचारी ते डायल 112ला आहेत, तर त्या महिलेला तात्काळ आपले कर्मचारी मदत करतात. त्या ठिकाणी पोलीस व्हॅन तात्काळ पाठवली जाते, त्या त्या संदर्भात त्यांची माहिती घेतली जाते आणि त्या ठिकाणी आपले कर्मचारी तात्काळ पाठवून त्यांना व्यवस्थित मदत दिली जाते.
सर, अभय प्रकल्प सुरू झालेला आहे सातारामध्ये, काय सांगाल?
सातारामध्ये अभया प्रकल्प आपण सुरू केलेला आहे. याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे महिला आहे, जे प्रवास करत असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. याच्यामध्ये महिले जर प्रवास करत असतील आणि प्रवास करताना त्यांना वाटलं की कुठे त्यांना भीती आहे किंवा त्यांचा कुणी पाठलाग करत आहे किंवा कुठला तरी त्रास आहे, तर त्या वाहनमध्ये आत काय QR code आम्ही लावून देणार आहोत आणि त्या QR कोडला स्कॅन केल्यानंतर कुठलाही ॲप डाउनलोड न करता थेट त्याचे गुगल लोकेशन जो आहे तो आपल्या कंट्रोल रूमला डायल 112मध्ये येणार आहे. त्यानंतर त्या महिलेला कॉल जाईल. त्या महिलाने जर फोन उचलला तर तिच्याशी हे खात्री करून आपण घेणार आहे की नेमकं अडचण काय आहे. परंतु जर ती बोलू नाही शकली तर तात्काळ त्या ठिकाणी ड्रायव्हरशी बोलणं होईल, कारण त्यांचे सगळे डेटाबेस आमच्याकडे असणार आहे आणि तातडीने आमची टीम त्या ठिकाणी जाईल आणि त्या महिलेच्या सुरक्षेसाठी जे काही उपाययोजना त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे ते सगळे उपाययोजना ते घेणार आहे.
सर, हे कुठं कुठं QR code आपण बसवलेले आहे?
सातारामध्ये आतापर्यंत सुरुवातीला 9000 ऑटो रिक्षे जे आहेत त्यांना आम्ही टार्गेट केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 2500 ऑटो रिक्षा आतापर्यंत कव्हर झालेली आहे, त्यांचे रजिस्ट्रेशन आमच्याकडे झालेलं आहे. उरलेलेही आम्ही तातडीने आता करून घेतोय. त्यानंतर पुढच्या टप्प्यात आपल्याकडे जे वडापच्या गाड्या आहेत, टेम्पो आहे, ST buses आहे, ह्यांना देखील आम्ही याच्यामध्ये कव्हर करणार.